महाराष्ट्र ही केवळ संस्कृती आणि परंपरेने समृद्ध भूमी नाही, तर इथल्या सह्याद्री पर्वतरांगांनी अनेक ऐतिहासिक किल्ल्यांना आपल्यात समावलं आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील तीन सर्वात उंच किल्ले, जे इतिहास आणि निसर्गाच्या सौंदर्याचं प्रतीक आहे. नंबर 1, साल्हेर किल्ला. साल्हेर किल्ला सह्याद्री पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. या किल्ल्याची उंची तब्बल 1567 मीटर म्हणजेच 5145 फूट उंच आहे. नाशिक जिल्ह्यातील हा किल्ला शिवकालीन युद्धांचा साक्षीदार आहे. इथून दिसणारे निसर्ग दृश्य आणि ऐतिहासिक महत्त्व पर्यटकांना आकर्षित करते. नंबर 2, कळसूबाई शिखर म्हणजेच कळसूबाई किल्ला. कळसूबाई किल्ला म्हणजे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. याची उंची 1646 मीटर म्हणजेच 5400 फूट उंच आहे. हा किल्ला कळसूबाई धरणाजवळ असून गिर्यारोहकांसाठी आणि ट्रॅकरसाठी आवडतं ठिकाण आहे. नंबर 3 चा किल्ला पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नंबर 3, हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड अहिल्यानगर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि आकर्षक किल्ला आहे. याची उंची 1424 मीटर म्हणजे 4669 फूट उंच आहे. या किल्ल्याला 80 डिग्रीची सरळ चढाई असल्यामुळे हे गिर्यारोहकांसाठी एक मोठं आव्हानच आहे. या किल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला कोकण कडा बघायला मिळतात. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील तीन सर्वात उंच किल्ले, जे आपल्या भूतकाळाच्या वैभवाची ओळख करतात. तर तुम्ही या किल्ल्यांपैकी कोणत्या किल्ल्यावर जाऊन आलात किंवा तुम्हाला कोणत्या किल्ल्यावर जायचं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.